सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
आठ दहा दिवसापासून फिरते तर दादांबद्दल रिस्पॉन्स चांगला आहे सगळीकडेच आणि प्रत्येक ठिकाणी दादांना मग चांगलं स- क- कौल चांगला आहे आणि भरपूर दादांना सहकार करणारे पण आहे. तिकीट आपलंच होतं पण ते तिकीट काटलं गेलं, मग अ, सगळ्या लोकांना म्हणजे नाराजी झाली आणि आपला असून ते बघ काटले गेलं बा म्हणून मग नाराजी असल्यामुळे लोकांचा कौल चांगला आहे. साहेब असते तर मग आम्हाला अजून थोडा बराचसा आधार झाला असता आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी सगळ्यांना दाबलं असतं.
अं, मी आता आज गेले नऊ दहा दिवस झालं फिरते. प्रत्येक गटात आम्ही घरोघरी शंभर टक्के भेट घेण्याचा प्रयत्न करतोय आणि अं, खूप छान म्हणजे आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त छान प्रतिसाद मिळतो आणि त्यामुळं मी सर्वांचे मनापासून आभार मानते की एवढं म्हणजे वेळ अशी होती आमच्याकडे की आम्हाला म्हणजे पण ज- सर्वांचा खूप म्हणजे छान प्रतिसाद आहे आणि असाच हा प्रतिसाद प्रतिसाद आम्हाला शेवटपर्यंत राहणार आहे.
प्रतिसाद चांगला आहे.
मनापासून विनंती करते की दादांना सर्वांनी सहकार्य करा. आमच्यावर झालेला अन्याय तो तुम्ही सर्वांपर्यंत पोहोच करा, जेणेकरून आमचा आम्हाला जे आधी का आमचं जे होतं ते आमच्याकडून काढून घेतलेले. याच्या आधी पण असंच झालं होतं, आमच्या वडिलांना पण हे असंच केलं होतं, असंच तिकीट घेतलं होतं अगदी शेवटच्या क्षणाला आणि आता पण दादांच्या शेवटच्या क्षणाला तिकीट घेतलं.
तात्यांच्या वेळेस पण असंच झालं.
त्यामुळे लोकांच्यात नाराजी आहे. मी जे मी स्वतः आम्ही सर्वजण फिरतो, लोक शंभर टक्के म्हणतात की हे तुमच्या बाबतीत शंभर टक्के चुकीचं झालेलं आहे आणि याच्या याचा नक्की आम्हाला फ म्हणजे पॉझिटिव्ह वाईब्स मिळणार त्याच्यातून लोकांच्या.
लोकांनी आम्हाला न्याय द्यावा एवढी आमची इच्छा आहे. आणि आम्ही जेवढं फिरलो ना तिथं प्रत्येक ठिकाणी असा प्रतिसाद होता की तुम्ही अं, म- तुम्हाला हे तिकीट मिळालं नाही पण आम्ही सगळे दादांच्या बरोबर आहोत. प्रत्येक एकदम म्हणजे शे- शे- शेतकरी वर्ग सुद्धा तेच बोलत होते घरोघरी.
आणि घरोघरी आम्ही लेडीज फिरतोय ना तर लोक म्हणतात की आजपर्यंत आमच्यापर्यंत कुणीच आलेलं नाहीये, फक्त जगताप कुटुंबियांच्या लेडीज आमच्यापर्यंत घरोघरी आलेल्या आहेत.
आणि आमच्या सगळ्या घरातल्या लेडीज आहेत, असं बाहेरचं कोणी नाहीये.
पूर्ण आमच्या घरातलं आहे सगळ्या. आम्ही आम्ही कुणालाही असं पैसे देऊन या- आमच्याकडे या आणि आमचे प्रचार करा असं केलेलं नाहीये. कोणतीही तुम्ही आमच्या घरातली लेडीज घ्या, आमचं सगळे नातेसंबंध आहे, आमच्या सगळ्या वहिनी आहेत, बहिणी आहेत, सुना आहेत, असं कोणीही नाही की आम्ही त्यांना पैसे देऊन आम्ही आमच्यापर्यंत तुम्ही या म्हणून सांगितलेलं आहे.
आज श्रीगोंद्यामध्ये माननीय राहुलदादा जगताप यांची प्रचार रॅली आम्ही या ठिकाणी काढलेली आहे. खूप प्रतिसाद आम्हाला सगळ्यांकडून मिळत आहे की ही निष्ठावंतांची लढाई आहे असं सगळ्यांच्या तोंडून ऐकायला येत आहे. तसंच आम्ही अनेक ठिकाणी भेटीगाठी दिल्या, अनेक गरीब गोरगरिबांच्या घरी सुद्धा गेलेलो आहोत. आणि सांगायचं असं आहे की या प्रचार दौऱ्याच्या दरम्यान माझ्याबरोबर जेवढ्या महिला आहेत या आमच्या कुटुंबातल्या सगळ्या महिला आहेत, दादाच्या सर्व बहिणी आहेत, आमच्या सर्व घरातल्या भाची जावा सगळ्या जगतापांच्या असो सगळ्या नातेवाईकांच्या आम्ही सगळेजण एकत्र येऊन दादांना ह्या लढाईमध्ये साथ देत आहोत. या साथ देत असताना कुटुंबाचा आशीर्वाद, आईचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा असतो. आणि या प्रचाराच्या दरम्यान आमच्या सासूबाई म्हणजे दादांच्या आई साहेब अक्कासाहेब सुद्धा आज इथं आलेले आहेत, त्या सुद्धा तालुका पिंजून त्यांनी काढलेला आहे. अशा प्रकारे दादांना सर्वसामान्य जनतेबरोबर माझ्या सर्व घरातल्या कुटुंबियांचा आणि त्यांच्या आईचा आशीर्वाद असताना हा जो विजय होणार आहे हा नक्की आमचाच विजय होणार आहे. राहुल दादांना हे तालुक्यातली सर्व जनता भरघोस मताने प्रतिसाद देणार आहेत असं एकंदरीत आतापर्यंत सर्व चित्र आम्हाला दिसून आलेलं आहे. धक्का ह्याच्यासाठीच असतात बोलण्यासाठी. आता असं आहे की ज्यांनी चार पक्ष बदलले ते दोन दिवसात मशालीमध्ये आले आणि मशालीचं तिकीट चोरून घेऊन गेले. दादा हे दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत एकनिष्ठ पवार साहेबांबरोबर राहिले, पण शेवटचे दोन दिवसामध्ये मुंबईमध्ये काय बैठक झाली आम्हाला माहिती नाही. आणि विरोधकांचं कामच आहे टीका करणं, ते कर. ग्रामीण भागातल्या महिलांमध्ये अनेक गोष्टींची कलाकसुरी असती, पण त्यांना त्या गोष्टींचा वाव इथं मिळत नाही आहे. पण अनेक ठिकाणी बचत गटाच्या मार्फत माझं सुद्धा कामं झालेली आहेत. जसं माझ्याबरोबर नगराध्यक्ष मॅडम आहेत, खेडकर ताई सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा अनेक ठिकाणी अशा महिलांसाठी कामं केलेली आहेत. काही गोष्टींची उणीव भासते म्हणजे त्यांना मार्केट भेटत नाही आहे, ते उपलब्ध करून नक्कीच दादांच्या मार्फत आम्ही देऊ. अनुभूतीची लाट दादांच्या बद्दल जनतेमध्ये नक्कीच आहे, कारण की ज्यांना अगदीच जे म्हातारी व्यक्ती आहेत आणि ज्यांचा जास्त मोबाईलशी संपर्क नाही आहेत ते सुद्धा व्यक्ती आम्हाला म्हणतात की आमच्या पोरावरती अन्याय झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट असा उद्गार होतो की आमच्या सासऱ्यांनी कैलासवासी तात्यासाहेबांनी माणसं खूप जोडली तालुक्यामध्ये, तर ज्या गावात आम्ही जाऊ, ज्या ठिकाणी आम्हाला जाऊ ते एकच सांगतात की आम्हाला तात्याच्या पोराला निवडून द्यायचंय. पवार साहेबांचा आशीर्वाद आम्हाला दिला आणि त्यानंतरच आम्ही अपक्ष उमेदवारी करावी असं जनतेतनं सुद्धा आम्हाला सांगण्यात आलं. हा सर्व एकंदरीत कल बघता आणि साहेबांचा आशीर्वाद हा आधीपासून होता. साहेब तुत्या तुतारीच्या तिकिटासाठी अत्यंत आग्रही होते, पण काही कारणास्तव करता आलं नाही. पण साहेबांचा आशीर्वाद असल्याशिवाय आम्ही हा मोठा पाऊल उचलणार नाही. आणि आदरणीय कैलासवासी बापूंचा आशीर्वाद हा दोन हजार चौदा साली आमच्या पाठीशी होता आणि त्यात त्यांचे उपकार असं म्हणता येत नाही, पण त्यांचा आशीर्वाद आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. आणि आम्हाला त्यांची कद म्हणजे आम्हाला त्यांची जाणीव आहे की त्यांनी दोन हजार चौदा साली दादांच्या पाठीशी खंबीर उभे राहिले आणि आता त्यांच्या गेल्यानंतर आम्ही त्यांना विसरून चालणार नाहीत, कारण की तात्यांचे संस्कार असे होते की गोरगरिबांना तर धराच, पण ज्यांनी तुमच्या अडचणीच्या काळात साथ दिली त्यांना सोडू नका. त्याच्यामुळे बापूंचा फोटो आम्ही वापरतो. आणि दोन हजार चौदा साली दादा तरुण असताना पाचपुत्यांच्या विरोधात आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला तिकीट दिलं आणि त्यांचा हात धरून आम्ही राजकारणात आलो, तर आम्हाला त्यांनाही विसरता कामा नये, त्याच्यासाठी आम्ही फोटोचा फोटो घेतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.